नमस्कार, मी प्रकाश अप्पासाहेब बिरजे. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी पूजनीय अटल बिहारी वाजपेयींच्या जन्मदिवसादिवशी आम्ही SANGLI शहरामध्ये तेरा कार्यकर्त्यांनी सत्याग्रह केला. SANGLI सिव्हिल हॉस्पिटलपासून आम्ही सत्याग्रहाला सुरुवात केली. पंचमुखी मारुती रोड, मारुती चौक, टिळक स्मारक मंदिर, गणपती मंदिर, बुरुड गल्ली असे करून जवळपास साडेतीन तासानंतर आम्हाला पटेल चौकामध्ये पोलिसांनी अटक केली. आमच्या पद्धतीप्रमाणे तिथे उभारून चौकामध्ये आम्ही वंदे मातरम राष्ट्रगीत म्हटलं आणि त्याच्यानंतर आम्हाला अटक करण्यात आली. यावेळेला आणीबाणीचा विरोध असो, विचार स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, लेखन स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ज्या थोर नेत्यांना विना चौकशी अटक करण्यात आलेली होती त्या कार्यकर्त्यांची सुटका झाली पाहिजे अशा घोषणा आम्ही दिल्या. या घोषणा या आणीबाणीच्या कायद्याच्या विरुद्ध असल्यामुळे आम्हाला तेहतीस दिवसानंतर कोर्टासमोर हजर करण्यात आलं. गुन्हा मान्य आहे असं कोर्टाने विचारल्यानंतर आम्ही सांगितलं आणि त्याच दिवसापुरतीची शिक्षा करून कोर्टाने आम्हाला त्या दिवशी सोडण्याचे आदेश दिले. जेलमधलं वातावरण, अन्न या सगळ्या सुविधांमध्ये अतिशय अडचणी होत्या. सत्याग्रहींची संख्या जास्त आणि स्वच्छतागृहांची संख्या कमी अशामुळे अनेक अडचणींना तोंड हे सत्याग्रहींना द्यावं लागलं. परंतु त्याही गोष्टीत कुरबुर न करता संघटनेचा आदेश म्हणून आम्ही हे सर्व सहन केलं.